ही मोठी बातमी बीडमधून येते. बीडच्या गेवराईमधील मशिदीत स्फोट घडवून आणल्याची घटना घडली आहे. तलवाडा पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. अर्धा मसलासह गेवराई तालुक्यात बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
आता बीड जिल्ह्याचे एस पी, औरंगाबादचे जे काही मोठे अधिकारी सगळ्यांचं आले, ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेऱ्याने पंचनामा झालेला आहे. समाजाला हे मेसेज द्यायला लागलो होतो आम्ही आमच्या समाजाला, तर इथे जे घटना झालेली आहे ते ए टी एस पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून ते पंचनामा रेकॉर्ड केलेला आहे. आता कुणी अफवावर विश्वास ठेवू नाही.
बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडवून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आला. म्हणून मशिदीमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचे थोडेफार नुकसान झाल्याचंही दिसून येत आहे. स्फोट कशाचा झाला यावर अद्याप तरी प्रश्नचिन्ह आहे. मात्र तलवाडा पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय अशी माहिती आहे.
लक्षात आली होती. सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावच्या सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता. तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल एस पी, एस पी, आमची बी डी डी एस team, आमची R C P, Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता, सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी बीड पोलिसनी अटक केले होते.
घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा दाखल झालाय. यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील करण्यात आली. तर कोणीही कोणत्याही प्रकारे अफवा पसरवू नये व अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
इथं सगळे हिंदू मुस्लिम एक एकजूटी आहे. काही चार पाच जण जे काही लोक आहे ज्यांनी हे कांड केलेलं आहे, प्रशासनाने ह्यांना काय करावं, आता काय आरोपी अटक आहे, प्रशासनाने हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादी सारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का, तर ह्यांनी हे त्यांच्या मनाने केलं, नशात केलं, हे पूर्ण आमचं समाधान व्हा, मुस्लिम समाजाचं समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी, गृह खात्यानी, जे राज्य करते ह्यांनी सगळ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं न्यावा. शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात, पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करते. जर ह्यांना चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि सगळं प्रशासनाने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्या पुढं असं होणार नाही. आता हे आमचे सरपंच आहे, आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली तीस वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे, म्हणजे हे शंभर दोनशे मुसलमान आहेत, बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहे. म्हणजे इथं हे लक्षात येतं की इथं का पूर्वापासून हिंदू मुस्लिम एक राहतात. आता काही कंटक असतात असे, जे असं करते ते ह्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे, गृह खात्याची जिम्मेदारी आहे. आता आम्हाला जे करायचं, आम्ही इथं आला ते मस्जिद सगळी साफ करून घेतली, सगळं ते पंचनामे करून घेतले. आता जोहरची जे नमाज आहे दुपारची, ते नमाज होईल उद्या इन्शाल्लाह. ईदची नमाज इथंच होणार आहे. तर सगळं इथं कोणी आपावर लक्ष देऊ नये.
घटनास्थळी बीड पोलीस अधीक्षकांसह पोलीस दाखल झाले. अफवा न पसरवता शांतता राखण्याचं आवाहन पोलीस अधिक्षक नवनीत कावत यांनी केलंय.
फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावाच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीस तर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
त्याच्यामुळं कारवाई झाली आहे, त्यांना अटक केली गेलेली आहे. उद्या त्यांच्यामध्ये जर का कुठली प्रशासनाच्या वतीनं त्यांच्या बाबतीत कुठला हलगर्जीपणा झाला तर रोडवर उतरायला तुमच्या पुढे मी आहे, याच्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. फक्त मला एवढंच म्हणायचंय की आपले उपवास चालू आहेत, उद्या ईद आहे, आज जे काही आहे नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष, गुढीपाडव्याचा सण आज आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्याला हात जोडून माझी विनंती आहे तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून की बाबा तुम्ही हे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस हे शांततेत आणि सलोख्यानं हे दोन्ही दिवस आपण त्या ठिकाणी घालू. या सणाचा आपण त्या ठिकाणी एकोप्याने सगळा हे सण आजचा आणि उद्याचा हे साजरा करू. एका पाठोपाठ एक गुढीपाडवा, मराठी नवीन वर्ष आणि उद्याची ईद ही एका पाठोपाठ एक हे योग आलेले, त्याच्यामुळे सगळे शांतता ठेवावी अशा पद्धतीची नम्र विनंती तुमच्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. आणि निश्चितपणानं या दोन दिवसानंतर पुढं जर तुम्हाला वाटलं, हे काय लपून राहत नसतं, सगळ्या गोष्टी बाहेर येत असतात, जर तुम्हाला काही वाटलं तर निश्चितपणानं तुमच्या बरोबर आम्ही सगळेजण रोडवर उतरण्यासाठी तयार आहेत. एवढंच या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना शांतता आपण ठेवावी. आपला तालुका हा जो काही आहे एकोप्याने राहणारा, सर्व जात धर्म पंथ यांच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी तुमचा सण काय आणि आमचा सण काय अशा पद्धतीच्या एकोप्याच्या भावनेने आपण आतापर्यंत राहिलो. की.